तीन वर्ष, तीन पक्ष आणि तीन आव्हाने. स्नेहल जगतापांना तीनचा आकडा भोवणार का? महाडच्या माजी नगराध्यक्षा स्नेहल जगताप या महाड नगर परिषद त्यांच्याच ताब्यात ठेवतील का? काय असतील त्यांच्या पुढे आव्हाने? पाहुयात तीन आकड्याचं गणित. स्नेहल जगताप यांनी तीन वर्षात तीन पक्ष बदलल्याने जगताप समर्थक खरंच त्यांच्या पाठीशी आहेत का, हे पाहणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. काँग्रेस, ठाकरे गट, आता राष्ट्रवादी असा त्यांचा आतापर्यंतचा तीन वर्षाचा राजकीय प्रवास. असे असताना या प्रवासात त्यांना एकही विजय मिळवता आला नाही. कसे आहेत तीन आव्हाने पाहुयात. महाड शहराने जगताप कुटुंबाला दोन हजार सोळा पर्यंत साथ दिली होती. आता मात्र राजकीय गणित बदललं असून जगताप कुटुंबासमोर तीन मोठी आव्हाने असणार आहेत. नंबर एकचं आव्हान असणार आहे स्वर्गीय माणिकराव जगताप यांच्या अनुपस्थितीत निवडणूक जिंकणे. दोन नंबरचं आव्हान असणार आहे तीन वर्षात वारंवार पक्ष बदलामुळे समर्थकांची झालेली फरफट विचारात घेता समर्थकांना विश्वासात घेऊन एक संघ ठेवणे हे त्यांच्यासमोर आव्हान असणार आहे. आणि तीन नंबरचं आव्हान असणारे जगताप कुटुंबाकडे बऱ्याच काळ असणारी महाड नगर परिषद जिंकणे आणि ती टिकवून ठेवणे हे सर्वात मोठं आव्हान असणार आहे. यावरून त्यांचं राजकीय भवितव्य दिसणार आहे. Bureau report, Swaraj Darshan, Mahad, Raigad.